नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आपण एक मस्त आणि भन्नाट रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
तर त्यासाठी आज आपल्याला शिल्लक राहिलेली किंवा आपल्या घरी थोडीशी शिल्लक असेल तर ते आपण कणिक वापरतोय. जर तुमच्याकडे शिल्लक कणिक नसेल तर तुम्ही ही रेसिपी गव्हाच्या पिठापासून कणिक मळून देखील ही रेसिपी नक्की करू शकता. बऱ्याच वेळा माझ्या घरी काय होतं की चपाती करताना थोडी जास्त कणिक मळते आणि मग थोडीशी कणिक शिल्लक राहिली की काय करायचं, कारण मला शिळी राहिलेली कणिक म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेली कणिक आवडत नाही. मग मी असं काहीतरी वेगळं करून खाते जेणेकरून ते सगळ्यांना आवडेल आणि थोडं थोडंसं चवीला मिळालं की ते सगळे अगदी आनंदानं आणि पोट भरून ती रेसिपी खातात. तर आज सकाळी थोड्या चपात्या केल्या, त्यातली थोडीशी कणिक शिल्लक राहिली, म्हणलं की आज ह्याची काहीतरी रेसिपी दाखवूया. तर त्यासाठी बघा ही 2 ते 3 पोळ्यांची शिल्लक राहिलेली कणिक आहे. कणिक जी मळून घेतली ती फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही, अशी मीडियम आपण चपातीला मळतो अगदी तशीच मळून घेतली होती. आता ह्याचे साधारणपणे पुलके एवढे गोळे करून घ्यायचे. गोळे घेताना त्याचे फार मोठे गोळे घेऊ नका, कारण फार मोठे गोळे झाले तर रेसिपी करताना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता ह्यातला एक गोळा मी गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेतला आणि त्यानंतर तो साधारणपणे आपण पुलका कसा लाटतो तसा पद्धतीने तो लाटून घ्यायचा. फार जास्त जाड पण नाही आणि फार पातळ पण नाही. तर अशा पद्धतीने मी हा लाटून घेते. तर अशा पद्धतीने बघा आता आपला ही जी पुलका किंवा पोळीची रेसिपी आहे ती अशा पद्धतीने मी लाटून घेतली. आता पोळीच्या मध्यभागी बरोबर मी 1 चमचा तूप घालून घेते. तुम्ही तुपाच्या ऐवजी तर बटरचा पण वापर करू शकता किंवा दोन्हीच्या ऐवजी तुम्ही 1 चमचा तेल पण नक्कीच वापरू शकता. ह्यामध्ये आता आपण मी पाव चमचा चिली फ्लेक्स वापरले. चिली फ्लेक्स नसतील तर काश्मीरी लाल तिखट वापरू शकता. आणि चिमूटभर याच्यामध्ये बघा मी चाट मसाला, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अगदी चिमटीने थोडंसं मी मीठ टाकलं. आणि आता हे जे सगळा जो मसाला तयार करून घेतला तो पूर्ण पोळीला अशा पद्धतीने लावून घेणार आहोत, जेणेकरून जेव्हा ही रेसिपी बनवू तेव्हा प्रत्येक घासाला ह्या चिली फ्लेक्स आणि चाट मसाल्याचा फ्लेवर अगदी छान लागेल. आता बघा हे छान असं संपूर्ण पसरवून झालं की आता आपण थोडंसं गव्हाचं पीठ चिमटीने टाकून घेणार आहोत. आणि आपल्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर त्या पिझ्झा कटरनं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना अगदी त्या पद्धतीने आपण हे अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कट करून घेतोय. जर पिझ्झा कटर नसेल तुम्ही तर सुरीचा वापर करून पण हे अशा पद्धतीने उभ्या आकाराचे काप देऊ शकता. जमेल तितके बारीक अशा पद्धतीने मी हे काप देऊन घेतले. तुम्ही बघू शकता चपाती जी आहे किंवा पोळी जी आहे तुम्ही अशा पद्धतीने बारीक बारीक कट करून घेतली. आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीने बघा मी अशा पद्धतीने एक छान रोल करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण एखादा मस्तपैकी खाजे किंवा ह्यासाठी करतो तशा पद्धतीने हा रोल करून घेतला. आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय अगदी त्या पद्धतीने ह्याचा गोल गरगरीत गोळा करून घ्यायचा. आता हे कट केल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण हे लाटू ना तेव्हा त्याला छानपैकी असे लेअर पडतात आणि अगदी छान सुटे लेयर्स तयार होतात. तर अगदी बघा छानपैकी हा गोळा करून घेतला. वरच्यापासून आता आपण पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर किंवा तुमच्याकडे असतील तर तुम्ही काळे तीळ पण वापरू शकता, अगदी मस्त लागतात. आणि आता हा ना थोडासा गव्हाचं पीठ टाकून हा जो आपण पराठा करून घेतलेला आहे तर तो तुम्ही थोडासा लांबट आकारामध्ये लाटून घेऊ शकता. तर आज आपण हा चिली पराठा बनवतोय, तर खूप मस्त लागतो. नक्की एकदा ट्राय करून बघा. मी तुम्हाला खात्रीनं सांगते की हा ना चिकन बरोबर असते किंवा कोणत्याही भाजीसोबत अप्रतिम लागतो. याच्या लेअर तर अगदी सुटे पडतात. आता हा पराठा लाटताना ना खूप जास्त जोर देऊन हा पराठा लाटायचा नाही. जे लेयर्स आहेत ते छान सुटे झाले पाहिजेत, त्यामुळे अगदी अलगद हातानं हा पराठा लाटून घ्यायचा. तुम्हाला जर गोल आवडत असेल तुम्ही गोल पण करू शकता. मी थोडंसं लांबट आकारामध्ये म्हणजे अंडाकार आकारामध्ये हे पराठे बनवते. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की मुलं चपाती नको म्हणतात, त्यावेळी असं काहीतरी युनिक आणि काहीतरी वेगळं करून द्याल तर मुलांना पण ते खूप आवडतं. मुलांना अशा वेगळ्या आकारामध्ये आणि वेगळ्या चवीचं जर तुम्ही द्याल ना तर मुलं पण अगदी खुश होतात आणि त्या टिफिन पण अगदी पटकन संपवतात. तर हा पराठा लाटून तयार आहे. मी आणखीन एक बघा पोळी लाटून घेतली गोलाकार आकारामध्ये. आता मधोमध बघा थोडंसं साजूक तूप घातलं, थोडंसं चिली फ्लेक्स घातले, चिमूटभर चाट मसाला, चिमूटभर मीठ आणि बारीक चिरून घेतली कोथिंबीर घातली. आपण ह्या आधी देखील बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारांनी लच्छा पराठा कसा बनवतात हे देखील बघितलं होतं, पण ही पण पद्धत अगदी छान साधी सोपी आहे. ह्या आधी आपण पंखा ज्या पद्धतीने म्हणतो अगदी त्या पद्धतीने मी लच्छा पराठा बनवून दाखवला होता. त्याही पद्धतीमध्ये लच्छा पराठा अगदी परफेक्ट होतो. पण ही जी पद्धत आहे आता सध्या इंटरनेटवर खूप व्हायरल होते, म्हणून मी हीही दाखवले. आणि ह्या पद्धतीने केले की लच्छा पराठा अगदी मस्त भरपूर लेअर सुटलेले आणि अगदी खूप छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा. व्हेज असू दे नॉनव्हेज सोबत तर अप्रतिम असे पराठे लागतात, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. किंवा तुम्ही हे पराठ्याचा नुसतं देखील अगदी छान खरपूस भाजून पण खाऊ शकता. लेयर्स भरपूर सुटले असतील ना तर ते खाताना वेगळी मजा येते. आणि शिल्लक कणकेपासून बनवलं असेल तर कोणाला कळणार पण नाही की आपण आज एक्स्ट्रा काहीतरी खातोय, त्यावेळी तुम्ही नक्की बनवू शकता. आता बघा थोडीशी कोथिंबीर लावून गव्हाचं पीठ लावून मी आता ह्या पराठा लाटून घेते. तुमच्या घरी पण जर शिल्लक कणिक उरत असेल तुम्ही काय बनवता हे पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला देखील कळेल आणि आणखीन काय काय नवीन रेसिपीज करता येईल ह्याचं देखील मला कळेल. आता बघा पराठे छानपैकी लांबट आकारामध्ये लाटून तयार आहेत. गॅसवरती बघा एक नॉनस्टिकचा तवा ठेवला, तवा चांगला मोठ्या गॅसवरती ठेवून तापवून घ्यायचा. आता गॅस मध्यम केला आणि जे पराठे आपण लाटून घेतले ते छानपैकी आता आपण तेल, बटर किंवा तूप यापैकी काहीही वापरून अगदी मस्तपैकी खरपूस असे भाजून घ्यायचे. जेव्हा आपण ते पराठे खातो ना तर जसं जसं चिली फ्लेक्स जसं दाताखाली येते ना तसं ते खूप छान लागतात आणि कोथिंबीरचा फ्लेवर तर अमेझिंग लागतो. तुम्ही कोथिंबीरच्या ऐवजी नाही तर बारीक चिरून मेथी पण वापरू शकता, कारण सध्या आता मेथी खूप येते, त्यामुळे मेथी पण वापरून हे नक्कीच पराठा तुम्ही बनवू शकता. तुम्हाला दिसत असेलच बघा ह्याचे लेयर्स किती छानपैकी असे सुटे झालेले आहेत. थोडंसं असं प्रेस करून हे पराठे आपण शेकून घेऊन आता त्याला छान डाग पडतात. आणि पराठे नेहमी लक्षात ठेवा, जो सुरुवातीला 2 मिनिटं गॅस मध्यम ठेवून हे आपण चांगले पराठे शेकून घ्यायचे. आणि आता पराठा काढते वेळी शेवटचे 2 ते 3 मिनिटं गॅस अगदी मोठा ठेवायचा, त्यामुळं आता पराठ्यांना छानपैकी क्रिस्पी लेअर तयार होते. पराठे खाताना ना अगदी मस्त मजा येते. तर तुम्ही बघू शकता अगदी छान कोथिंबीर, चिली फ्लेक्स अगदी मस्तपैकी वरून दिसतायत पण, आणि पराठ्याला पण अगदी छान डाग पडले गेलेत ना, त्यामुळे तो पराठा पण अगदी मस्त टेम्पटिंग बनलेला आहे. गरमागरम तुम्ही हे पराठे टोमॅटो केचप किंवा मस्तपैकी दह्यासोबत पण सर्व करू शकता.
अप्रतिम लागतात. कोणतीही भाजी असेल तरी देखील चालेल किंवा नुसतं देखील तुम्ही असेच हे पराठे सर्व करू शकता. तर हा पराठा बघा छानपैकी मी शेकून घेतला, तर हा मी काढून घेते आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकीचे जे काही लाटून घेतलेले पराठे होते ते पण आपण अशाच पद्धतीने छानपैकी शेकून घेणार आहोत. तुम्हाला लच्छा पराठा बनवताना नेमकी कोणती पद्धत सोपी वाटते ते पण मला कमेंटमधून कळवा. बरेच जण आता वेगवेगळ्या पद्धतीने देखील हे पराठे लाटतात. प्रत्येकाची लच्छा पराठा करण्याची पद्धत वेगळी असू शकते. त्याला छान लेअर सुटले की अगदी मस्त वाटतात पराठे. आणि मी स्वतः काय करते की बाहेरून ते फ्रोझन पराठे विकत आणण्यापेक्षा कधी कधी नॉनव्हेज असेल किंवा छानपैकी पनीरची वगैरे भाजी केली असेल तर त्यावेळी अशा पद्धतीचे पराठे करते, ते खूप अप्रतिम लागतात. तर अगदी मस्त बघा मी थोडं थोडंसं अशा पद्धतीनं प्रेस करून हे पराठे मस्तपैकी शेकून घेते. तूप लावल्यामुळे काय होतात, आत पराठ्याच्यामध्ये काय होतात, प्रत्येक लेअर अशी सुटी होते. त्यामुळे तेलापेक्षा मी तुम्हाला प्रेफर करेन की तुम्ही तूपच वापरा. तुपामुळे ना अगदी मस्तपैकी प्रत्येक लेअर सुट्टं झालं ना की लेअरची जी किंवा लच्छा पराठ्याची जी काही प्रत्येक आपण कट केलं होतं त्या पद्धतीने ते सगळे लेअर अगदी सुटे होतात, अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने किंवा तूप वापरून ही रेसिपी करून बघा. तुम्ही तर बघू शकताय काय मस्त असे लेअर सुटतात, अगदी प्रत्येक लेअर सुटा झालाय. नेहमीच्याच चपातीला काहीतरी आपल्याला काहीतरी वेगळं करत असेल, तुम्ही त्याच कणकेपासून देखील अशी रेसिपी बनवू शकता. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे पराठे आपण बनवतो, पण अशा पद्धतीचे लच्छे पराठे खाण्याची मजा काही वेगळीच असते. गरमागरम असे सगळे पराठे शेकून तयार आहेत, दिसतानाच ते टेम्पटिंग दिसतात, बघता क्षणी ते खावेसे वाटतात. तुम्ही टोमॅटो केचप, दही, भाजी किंवा नॉनव्हेज कशासोबतही तुम्ही ही रेसिपी शेअर करू शकता. तुमच्या घरातल्या मुलांना आणि पाहुण्यांना ही रेसिपी नक्की आवडेल ह्याची मला खात्री आहे.
आजची तुम्हाला ही वेगळी आणि छान रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की तुम्ही व्हिडिओ कोणकोणत्या गावातून पाहताय. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.